आजूबाजूच्या उपनगरांमध्ये राहणारा आणि मुंबईत कामाला जाणाऱ्याला रोज जीवघेण्या गर्दीमध्ये मृत्यूला हुलकावणी देत प्रवास करावा लागतो. मात्र आज मृत्यूनं मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळ 4 प्रवाशांवर झडप घातलीच आणि अनेकांना गंभीर जखमी केलं. आम्ही बोलतोय मुंब्रा diva दरम्यान घडलेल्या भीषण रेल्वे अपघाताबद्दल. कसाऱ्याहून मुंबईच्या CSMTच्या दिशेनं जाणारी आणि CSMT वरून kalyan च्या दिशेनं जाणारी अशा दोन लोकल एकमेकांना क्रॉस करत होत्या आणि त्यावेळी हा अपघात झाला. दोन्ही लोकलमध्ये दरवाजाजवळ उभे असणारे प्रवासी एकमेकांना घासले गेले. एकूण 13 प्रवासी लोकलमधून खाली पडले. त्यातल्या चौघांचा मृत्यू झालाय तर इतर जखमी आहेत. त्यांच्यावर कळव्यातील सरकारी रुग्णालय आणि ठाण्यातील ज्युपिटर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर अपघात नेमका कसा घडला याबद्दल रेल्वे जनसंपर्क अधिकारी आणि प्रत्यक्षदर्शींनी काय माहिती दिली आहे पाहूया.
माझं नाव शिवा शेरवई आहे. अपघात असं काय झालं आहे का म्हणजे आम्हाला इकडनं गेलो, दोन्ही साईडला ट्रेन होती, म्हणजे कोणाला बघता आला नाही कोण पडला का नाही.
हा
जेव्हा ट्रेन गेली इकडनं, rpf officer इकडेच उभे होते या साईडला, ते लोकांनी बघितलं, त्यांना वडावट केली ना तर पब्लिक तिकडे होती ट्रेन पकडायला, ते सर्व आले आणि इकडनं पण पब्लिक गेली.
हा
तर rpf ऑफिसरनी सांगितलं का इकडे जे पडले ना तुम्ही डायरेक्ट पटरीमध्ये उतरू नका, फास्ट लोकल येतात हे. त्याच्यानंतर RPFचा स्टाफ आला, ते लोकांनी एक एक करून पूर्ण बॉडीला लाईनशी उतरली. पहिला एक लेडीज होती, त्यांना उचलला का त्यांच्यामध्ये जीव होता आणि त्याला वाचवू शकता, त्याच्यामुळे पहिला त्यांना उचलून साईडला घेतला आणि त्याच्यानंतर जे पुढे होते त्यांची अवस्था अशी नव्हती का त्यांना वाचवू शकतात.
किती जण लेडीज होते, किती जण जेंट्स होते?
एक लेडीज दिसलेली पहिला आणि त्याच्यानंतर लाईनशी पूर्ण जेंट्सच होते पडलेले.
हा, म्हणजे याच ठिकाणी सगळे पडले होते.
हा, इथून आहे ना त्या इकडनं त्या साईडपर्यंत म्हणजे स्टेशनच्या थोडा बाहेरपर्यंत पूर्ण लाईनशी होते.
हा, अच्छा. आपण या ठिकाणी कशासाठी आला होतात आणि त्यावेळी ही नेमकी घटना घडलेली स्वतः पण पाहिली?
हा, माझी म्हणजे बाई मिसेस कामाला जाते ना, त्यांना मी बसमध्ये बसवायला आलतो.
हा
मग बसमध्ये बसून मी परत जात होतो आणि मी स्टेशनच्या बाहेर इकडेच पडलो, गेटच्या बाहेर गेलो आणि दोन्ही ट्रेन पास झाले.
हा.
त्याच्यानंतर वडावड झाली ना तर मी तिकडनं आलो, इकडनं तुम्हाला असा असा अपघात पूर्ण घडलेला होता.
वो दोस्त था, हम लोग चार लोग थे, काम पे जा रहे थे, जॉब पे हम लोग। तो mumbra station के बाद में ये ऐसा हादसा हुआ। पहले जो है हम लोग के डब्बे से पहले एक आदमी उड़ कर आया है, उसके बाद में तीन लोग को लेकर गया। फिर हम लोग जा रहे थे नेरुल सर काम पे, एयरपोर्ट पे काम पे हम लोग जाते हैं।
कहाँ से कहाँ आप जा रहे थे? नेरुल से। हाँ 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 हाँ
हम लोग भिवंडी में रहने वाले, हम लोग भिवंडी में रहते हैं। तो एक जन जो है पहले वहाँ से आया है और हम लोग के डब्बे में से तीन लोग निकले हैं।
हाँ।
फिर उसके बाद में बाजू वाले डब्बे में से और मतलब जो कुछ लोग जो थे वो गिर गए और कुछ लोग जो है डब्बे में से उनको लगा भी है कुछ लोगों को. उसके बाद में हम लोग ने थाना में उतरे, क्योंकि उससे थाना से पहले वो लोग गिर चुके थे, तो हमने थाना से उतर कर गाड़ी चेंज कर कर ये दवाखाने में हमने पहुँचे हैं यहाँ पर.
आपका दोस्त का नाम क्या है?
रेहान नाम है.
कितने साल की उम्र रहेगी?
उसकी 26 साल की उम्र है सर.
आम्ही सगळे डोंबिवलीमधनं आहेत. आम्ही 3 होमगार्ड आहेत, एक शिवम बुट्टे, सचिन पाटील आणि मी सचिन ढोके. तर आमची ड्युटी आहे ईदसाठी हुड्डा पार्कला मुंब्रामध्ये आमची ड्युटी. तर आम्ही स्लो ट्रेनने आलो डोंबिवलीवरनं. तर मुंब्रा स्टेशनला एवढी गर्दी जमलेली होती, आम्ही उतरलो इकडे तर बघतो तर गर्दी खूप आहे. तर एक डेड बॉडी नव्हती, तर अशा बऱ्याच ठिकाणी अशा 5 ते 7, 8 असे लाईनीत लोकं पडली होती.
काय मनात पहिला प्रश्न आला एवढा सगळ्या मृत म्हणजे डेड बॉडीज किंवा या जखमींना पाहून?
हां, पहिले त्यांना बघून तर असं वाटतं की पहिले आम्ही यांना हात नाही लावू शकत असं होतं, कारण आमच्यावरती केस होतात. कारण लोक बोलतात की बॉडीला हात लावल्यावर काय केस होतील, पण आपण अशा टायमाला काही न विचार करता त्यांना त्यांचा जीव कसा वाचू शकतो हा विचार करायचा. त्यामुळे आम्ही न विचार करता सचिन आणि मी उतरलो, माझा मित्र पण होता, आम्ही डेड बॉडी उचलून वरती प्लॅटफॉर्मवर ठेवत होतो.
एका लाईनीमध्ये एकूण 7 ते 8 असे पडले होते लोक. तर आम्ही कसलाही न विचार करता त्यांना पहिले उचललं आणि प्लॅटफॉर्मवरती ठेवलं. तर हा, तेव्हा त्यांचा श्वास चालू होता, तर आम्ही त्यांची मदत केली.
त्यांचा श्वास चालू होता.
पण काही लोक असे व्हिडिओ काढण्यामध्ये मग्न होते. तर माझा हेच सल्ला आहे की पहिले कुठलाही जर काही अपघात झाला तर आपल्या एका मदतीने कोणाचाही प्राण वाचू शकतो. तर तुम्ही तो पहिले आपली मदत करा, लोकांची पण मदत करा, बस एवढंच म्हणणं आहे माझं.
म्हणजे ज्यांना तुम्ही मदत केली त्यांना नेमकं तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्यांचं काही पुढे विचारपूस झाली का तुमची?
नाही, आम्ही आमची ड्युटी असल्यामुळे आम्ही फक्त त्यांना RPF कडे जमा केलं आणि नंतर आम्ही आमच्या ड्युटीला चाललो गेलो.